पोलिसांनी दोन गाड्यामध्ये घ्यायच्या आणि लगेच बॅरिगेटिंग करायची आहे. मध्ये समाज बांधव येता कामा नये. दादा थांबलेत, पोलीस बांधवांना विनंती आहे, बॅरिगेटिंग काढून दोन गाड्यामध्ये घ्या आणि बॅरिगेटिंगच्या मध्ये डी झोनच्या मध्ये कोणी येऊ नका. सगळ्या वायरिंग या ठिकाणी आहेत, त्यांचे विचार आपल्या ऐकायला वायरची आवश्यकता आहे. पुढे या गाड्या पोलिसाची व्हॅन मध्ये येऊ द्या, पोलीस व्हॅन मध्ये येऊ द्या आणि स्वयंशिस्तीने कुठलाही समाज बांधव डी झोन मध्ये येणार नाही याची काळजी करा. सर्वांनी खाली बसून घ्या, सर्वांनी खाली बसून घ्या जागेवरती, सगळ्यांनी खाली बसा, रस्ता द्या, रस्ता द्या. सर्वांना विनंती आहे, श्री मनोजदादा जरांगे पाटील आपल्या इकडे आल्यानंतर आपण शिस्तीत त्यांना रस्ता देऊ या संदर्भातला शब्द तुम्ही दिलेला आहे. सर्वांनी त्यांना हात उंचावून अभिवादन करायचे. सगळ्यांचे हात वर झाले पाहिजे, सगळ्यांचे हात वर झाले पाहिजे, एकही हात खाली नको. ज्या प्रामाणिक योद्ध्याने तुमच्या माझ्या लेकरासाठी आयुष्य खर्ची घेतलंय, जीव पणाला लावलाय, त्या संघर्ष योद्ध्याचं स्वागत सगळ्यांनी जोरदार त्या ठिकाणी हातावरती करून करायचंय. जोरदार टाळ्या झाले पाहिजेत, जोरदार टाळ्या झाले पाहिजेत. हे स्वागत, हे प्रेम आणि हा त्याग फक्त मराठा समाजच करू शकतो. माझ्या जातीत ताकद आहे, दादांच्या प्रामाणिकपणामध्ये ताकद आहे. कुणीही समाज बांधव बॅरिगेटिंग मध्ये येणार नाही, डी झोन मध्ये येणार नाही. सगळे वायर्स आहेत, वायरला सगळ्यांनी जपावं. बाजूला सारखा दादा आपल्याला सूचना देतात, दादांच्या सूचनाचं पालन करा, दादांच्या सूचनाचं पालन करा. मागे सरका, सरका मागे. दादा आपल्याला सूचना देतात, दादांच्या सूचनाचं पालन करा. महिला भगिनी पाठीमागे, महिला भगिनींनी थोडं समोर यावं. सगळ्या मागे सरका, सगळ्या सगळ्या समाज बांधवांनी गाडीला रस्ता करून द्या. महिला भगिनी थोडं मागे या, सगळ्यांनी बाजूला सरकायचं आहे.
आम्ही शांततेत आंदोलन करायला चाललोय, कारण आमच्या लेकरांच्या आयुष्याचा प्रश्न आहे. ते आरक्षण मागण्यासाठी आम्ही मुंबईला चाललोय. माझे मराठा समाजाला विनंती आहे, आपण आतापर्यंत शांत आलात, दिलेल्या शब्दाला माझा मराठा समाज जागलाय. एकाही पोरानं कुठेही कोणतीही गडबड होऊ दिली नाही आणि केली पण नाही. आपण शांत आहेत, दिलेला शब्द पाळतो. हे राज्याला पुन्हा एकदा माझ्या मराठा मायबाप समाजानं सिद्ध करून दाखवलं. आणि मुंबई सुद्धा आम्ही शांततेत जाणार, शांततेत बसणार, कुठेही गडबड होणार नाही, पण आरक्षण घेतल्याशिवाय हटणार नाही आणि उठणार सुद्धा नाही. या भूमिकेवर आम्ही कालही ठाम होतो, आजही ठाम येत आणि उद्याही ठाम राहणार. एकाही पोराकडे आणि माझ्या मराठा समाजाकडून कुठलीच गडबड होणार नाही याची खात्री मी सरकारला दिलेली. हा आपल्या मुंबईकडे येणार आहे. Maharashtra आमचा, मुंबई आमची, जनता सुद्धा आमची. तिथल्या लोकांना त्रास होणार नाही याची खबरदारी आपल्याला घ्यायची आहे. वाहनं चालवताना आपल्याला आणि दुसऱ्याला इजा नाही झाली पाहिजे याची काळजी घ्यायची. तिसरा मुद्दा, हातावर नका करू. ते काय होतं, ते काय शिष्टमंडळ थोडं झालं म्हणा, ते हे सोडले वाटतं ते ते पंखी हे कोणत्या गावात नाही तरी हो. आपला तिसरा मुद्दा आहे, स्वतः आपल्याला स्वयंसेवक बनायचं आता उद्यापासून. आत्ता बनला असता नसता बनणार बनणार नाही. आज तुमच्यावर जबाबदारी वाढली. सगळ्यांनी स्वयंसेवक म्हणून काम करायचं. मी तुम्हाला सांगितलं होतं आपल्या आज बैठकीची बैठक सुरुवात झाली. निरोप आलता तुम्हाला आपल्याला बैठकीची नाही? कोण नाही म्हणलं? कळालं होतं ना? आता कसं काय कळालं म्हणलं? अशी एक बी गाडी नाही की त्या गाडीला सांगितलं नाही आपल्या आज बैठक आहे म्हणून दहा वाजता. सगळ्या गाड्या सांगितलेल्या ग्राउंडवर बैठक आहे म्हणून. आणि मी सगळ्याला चालता विचारतो राव, प्रत्यक्ष भेट व्हायला तर जेवले का, जेवले का विचारतो नाही.
Solapur के इतिहास में पहली बार छोटे फंक्शन के लिए हॉल रेंट होगा जीरो रुपए. स्पाइस एंड आइस इवेंट्स की सुपर सेवर ऑफर. कोई भी छोटे फंक्शन के लिए आज ही संपर्क करें स्पाइस एंड आइस इवेंट्स.